नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये. कधी कधी नात्यांमध्ये गैरसमज इतका वाढतो की खरं प्रेमही सावटात हरवून जातं. देशमुख कुटुंबात आता अशीच परिस्थिती उभी आहे. पार्थ आणि काव्याच्या प्रेमावर शंका, गैरसमज आणि आईच्या जिद्दीचा डोंगर उभा आहे. आणि या सगळ्याच्या मध्यभागी काव्या, जी तिचं आयुष्य वाचवण्यासाठी झुंजतेय, पण तिला तोडण्याचा प्रयत्न सर्वांकडून होतोय. हो, म्हणजेच देशमुख कुटुंबात आता प्रत्येक कुटुंबियांची नवीन नवीन बाजू आपल्याला बघायला मिळते. प्रत्येकाचे बदलते रंग, बदलते ढंग, नवनवीन कारस्थानं आणि एकमेकांबद्दलचे झालेले मतभेद, या सगळ्या गोष्टींची झळ काव्याला बसतीये. स्पेशली मानिनीला तर असं वाटतंय की हिने आपल्या मुलाचाच पिच्छा सोडून द्यावा. पण असंही तर असू शकतं की दोघांमध्ये नव्याने प्रेम फुलत असेल. पण आता मानिनी सुद्धा तिच्या मूळ स्वभावापासून खूप दूर पळत सुटते आणि तिचा खरा चेहरा समोर यायला लागलाय. जी मानिनी एकेकाळी एक उत्तम सासू, एक उत्तम आई म्हणून राहत होती, तीच मानिनी आता मला तर एनिमी होताना दिसू लागली आहे. पण ती एनिमी का होते याचं कारण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वीच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला विदाऊट एनी डिले. तर मित्रांनो, होतं असं की ॲज ऑलवेज आपण आपल्या आधीच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये बघितलं की मानिनीला असं वाटतंय की आपल्या पार्थचे खूप हाल होत आहे. म्हणजे तिच्या पार्थचे, आपल्या नाही. <laughs> तो पार्थ फक्त काव्याचा आणि मानिनीचा आहे. सो तिच्या पार्थवर अन्याय होतोय असं तिला वाटायला लागलंय, कारण तिला असं वाटतं की माझा पार्थ काव्यावर एवढं प्रेम करतो आणि काव्या त्याच्यावर सारखी चिडचिड करत असते, सारखा त्याला त्रास देत असते. ॲक्च्युली असं काही नसतं. म्हणजे पार्थ तिला एवढा जीव लावतो आणि काव्या सरळ त्याला असं उद्धटपणे बोलून, असं वाईटपणे बोलून त्याला दूर करून देते, असं मानिनीला निदर्शनास येत असतं. असं तिला फक्त वाटतच नसतं, एकदा दोनदा तिने बघितलेलं पण असतं. आणि तिचा संशय तेव्हापासून जास्त वाढलेला असतो जेव्हा सुनीताने तिला सांगितलेलं असतं की तुझ्या सुनेचं ना बाहेर अफेअर चाललेलं आहे. काव्याने तो डाऊट क्लिअर सुद्धा केलेला असतो, पण मानिनी कुठे ऐकते ते सगळं. मानिनीला त्यावर विश्वासच होत नसतो. काव्याने खूप छान पद्धतीने मानिनीला सांगितलेलं असतं की हे बघा, माझं असं काहीच नाहीये, माझ्यावर संस्कार चांगले आहेत, मी असं का करू, आणि लग्नानंतरून या सगळ्या गोष्टी करण्यात काही तथ्यच नाहीये. सो आता मानिनीला त्या गोष्टीवर विश्वास असतो, पण मानिनीला कुठेतरी असं वाटतं की काव्या तिच्या भूतकाळातून निघालेली नाही म्हणून ती तिच्या नात्याला नवीन चान्स देऊ शकत नाहीये आणि ती चिडचिड ती पार्थवर काढते. म्हणजे पार्थला ती मनापासून स्वीकारतच नाहीये असं वाटतं मानिनीला. त्याचबरोबर आता जेव्हा पार्थच्या ऑफिसमध्ये जेव्हा एक क्लायंट आलेला असतो, तो क्लायंट खूप दुरून आलेला असतो ॲक्च्युली पार्थला भेटायला, आणि काव्याने त्या दिवशी बळजबरीने पार्थला ऑफिसला पाठवलेलं असतं. काव्याला बरं नसतं आणि पार्थ थांबणार असतो तिच्याजवळ, पण पार्थला बळजबरीने काव्या ऑफिसला पाठवते आणि म्हणते की तुमचे ते क्लायंट दुरून येणार आहेत की नाही, मग जा बरं, भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहात तुम्ही, तुम्हाला टॉप 50 आर्किटेक्ट पैकी एक व्हायचं आहे का? तुम्हाला तुमची पोझिशन स्वतःहून खाली आणायची आहे का? ते काही नाही, मला बरं वाटतंय, तुम्ही जा. आता काव्या जेव्हा असं बोलत असते पार्थला तेव्हा ती त्याच्या चांगल्यासाठी बोलत असते आणि मानिनी तेवढ्यात अर्ध पूर्ण ऐकून घेते, त्यामुळे तिला फक्त एवढं ऐकू आलेलं असतं की तुम्ही जा. म्हणून तिचा खरं तर संशय आणखीन वाढलेला असतो की नाही, ही माझ्या मुलाला उद्धट बोलते, माझ्या मुलाला असं करते तसं करते. सो आता होतं काय, ज्या क्लायंटसोबत पार्थची मीटिंग असते त्या क्लायंटचं काम पार्थने करून दिलेलं असतं आणि त्याचबरोबर पार्थचं काम कसं आहे हे त्या क्लायंटला माहिती असतं. पार्थचं नवीन नवीन लग्न झालंय हे सुद्धा त्या क्लायंटला जेव्हा कळतं तेव्हा तो क्लायंट त्या दोघांसाठी म्हणजे काव्या आणि पार्थसाठी दोघांसाठी एक कपल वॉच आणतो, म्हणजे ट्विन वॉचेस आणतो, लेडीज आणि जेंट्ससाठी, म्हणजे मेल फिमेलचा कॉम्बो असतो तो. सो आता तो कॉम्बो जेव्हा पार्थ काव्याला दाखवत असतो तेव्हा काव्या ती वॉच बघत असते. काव्याला खूप आवडतं ते गिफ्ट आणि काव्या जेव्हा ते गिफ्ट बघू लागते तेव्हा तिच्याकडून चुकून त्यातली एक वॉच खाली पडते आणि ती वॉच मेल वॉच असते, म्हणजे जेंट्स वॉच असते. आणि तो नेमकं वॉच खाली पडल्याने तिचा काच फुटतो आणि काच सगळे खाली पसरतात त्या छोट्या वॉचचे. सो आता होतं काय की दोघंही ते एकदम असं हे करतात की नाही कसं काय पडली, कसं काय पडली वगैरे. पार्थ आता काव्याकडे बघत असतो आणि काव्या म्हणते I am so sorry Parth, आपण तिला रिपेअर करून घेऊ, I am so so sorry, मला कळलंच नाही ती माझ्याच्याने कशी पडली. आता काव्याला खूप वाईट वाटत असतं, काव्या खूप हवालदिल होऊन जाते, पण पार्थ तिला समजून घेतो. पार्थ तिच्याबद्दल जराही गैरसमज नाही करून घेत. पार्थ तिला म्हणतो की it's okay Kavya, आपण तिला रिपेअर करून घेऊ, एवढं काय त्यात. वस्तू प्रत्येक वेळेस जरी वस्तूला तडा गेला ना तरी वस्तूवर सोल्युशन असतं. मान्य आहे, तडा आता पहिलेसारखा भरून नाही निघणार, पण थोडं का असे ना पहिल्यासारख्या गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न तर करू. काय सांगावं की गोष्ट आणखीन चांगली होऊन जाईल, कारण कधी कधी तुटलेल्या गोष्टी सुद्धा जेव्हा जोडतात ना तेव्हा त्या आणखीन आकर्षक होतात. फक्त जोडणाऱ्याला तेवढं प्रॉपररित्याने किंवा सुबकरित्या जोडता आलं पाहिजे, कारण तुटलेल्या गोष्टी पुन्हा जोडत नसतात असं म्हणतात ना, पण त्यासाठी सुद्धा टॅलेंट लागतं. पार्थ हे सेंटेन्स बोलता खूप मोठा मेसेज देऊन गेलेला असतो. खरं तर या सगळ्या गोष्टी अशाच असतात. म्हणजे आताच्या नवयुवकांना मला म्हणजे रिलेट करायला आवडेल की असतं प्रत्येकाचं काहीतरी. सो ब्रेक झालेल्या गोष्टी आपल्याला जोडता येतात, पण त्या जोडायला पण अक्कल लागते आणि तेवढा माणूस समोरचा मॅच्युअर लागतो. म्हणजे या मालिकेत शिकण्यासारख्या गोष्टी खूप आहे की समोरचा कितीही असा नासमज जरी असला, but if you are truly loving someone, तुमचं जर खरंच एखाद्यावर मनापासून प्रेम आहे, तुम्हाला त्याची चिडचिडमध्ये सुद्धा प्रेम दिसतं, त्या समोरच्याची चिडचिड सुद्धा आवडायला लागते. आणि तसंच काहीसं पार्थच्या बाबतीत, म्हणजे उस इंसान के लिए सारे खून माफ होते हैं. म्हणजे त्याने काहीही केलं समोरच्याने तरी असं वाटतं की जाऊ दे, चुकी झाली, चुका सगळ्यांकडनं होतात. आणि हीच चूक जर सेम आता ते जे वॉच होतं तेच वॉच जर सेम रम्याकडनं पडलं असतं तर पार्थ किती चिडला असता तिच्यावर. सो या सगळ्या गोष्टींना प्रेमाचं कारण आहे. सो पार्थ आता काव्याला म्हणतो की काव्या तुम्ही विनाकारण पॅनिक नका होऊ, it's okay, आपण करून घेऊ ते क्लीन. तेव्हा काव्या म्हणते की एक मिनिट, मी क्लीन करते ते. तेव्हा पार्थ म्हणतो ते काही नाही, तुम्ही बसा बरं, तुम्ही जा अभ्यास करा, तुम्हाला आधीच बरं नाहीये, मी आवरून घेतो ते. तेव्हा काव्या म्हणते अहो देशमुख असं काय करताय, मला आवरू द्या. तेव्हा पार्थ म्हणतो तुम्हाला म्हटलं ना बसायला, काय प्रत्येक वेळेस मी तुमचं ऐकून नाही घेणार हं?
तेव्हा आता काव्याला बळजबरीने पार्थ बेडवर जायला लावतो, पण तरी पण काव्या बाजूला उभी असते, ती बसतच नाही. तेव्हा आता पार्थ ते काच जे पडलेले असतात ते उचलू लागतो. ते वॉच ॲक्च्युली इम्पोर्टेड असते ना, सो आता तिचे काच पण तसेच असतात. सो आता ते काच पार्थ उचलू लागतो आणि ते काच उचलताना त्याला मानिनी बघते आणि मानिनी म्हणते की काय रे पार्थ, कसले काच उचलतोय, काही फुटलं का इथे, काय झालं? तेव्हा आता पार्थ सगळी हकीकत सांगतो. पार्थ म्हणतो की माझ्या ऑफिसमध्ये माझ्या क्लायंटने मला हे वॉच गिफ्ट केलं, म्हणजे आम्हा दोघांनाही, कारण त्यांना कळलं होतं ना आपलं नवीन नवीन लग्न झालंय आमचं ते. तर मानिनी म्हणते मग काय झालं, मग वॉच कसं काय फुटलं? तेव्हा आता पार्थ म्हणतो की काव्याकडून चुकून ते वॉच बघता बघता थोडंसं हातातून निसटलं वाटतं आणि ते पडलं म्हणून ते फुटलं. आता काव्या ॲक्च्युली मी त्यांना काही जास्त बोललोच नाही, कारण त्या ऑलरेडी म्हणजे पूर्ण हवालदिल होऊन गेलेल्या होत्या, त्यांना त्या अगदी रडू रडू होऊन गेल्या होत्या. त्यांचं असं म्हणणं होतं की I am so sorry वगैरे, त्यामुळे मी त्यांना काही बोललोच नाही, कारण त्यांच्याकडून पण चुकीनेच पडलं, मी होतो तिथे हजर. तेव्हा आता मानिनी म्हणते हो का? आता मानिनी हे ऐकून आणखीन अस्वस्थ होऊन जाते. आता अस्वस्थ का होते ते पण सांगते मी. मानिनीला आता असं वाटतं की काव्याचं पार्थवर प्रेम नाहीये किंवा काव्याचे पार्थसोबत नीट संबंध प्रस्थापित होत नाहीये किंवा काव्याला पार्थ सहन होत नाहीये, म्हणून तर काव्याने ते कपल वॉच तोडलं नसेल ना, म्हणजे काव्या अजूनही पार्थला नवरा म्हणून स्वीकार करत नसेल का, हे विचार आता मानिनीच्या डोक्यात पडायला लागतात. त्याचबरोबर पार्थच्या डोक्यात आणखी विचार चाललेले असतात की काव्या अचानक एवढी हवालदिल का होऊन गेली. म्हणजे ॲज ऑलवेज आपण आधीच्या एपिसोडमध्ये तर पाहिलंच की काव्या पार्थपासून काहीतरी लपवत असते. काव्याला मानिनीने सांगितलेलं असतं की डिवोर्स, माझ्या मुलाला डिवोर्स दे वगैरे, सो काव्या तेच सगळं लपवत असते पार्थपासून. आणि आता पण काव्याच्या डोक्यात तेच विचार चालायला लागतात मानिनी जेव्हा समोर येते तेव्हा. सो आता काव्या एकदम अचानक शांत होऊन जाते. तेव्हा आता पार्थ काव्याकडे बघतो आणि त्याला आणखीन नवीन नवीन काहीतरी वेगळं वाटायला लागतं. म्हणजे पार्थ काव्याच्या सूक्ष्म बदलांचं निरीक्षण करत असतो. अचानक तिची चिडचिड काय होते, अचानक ती गप्पा काय होऊन जाते, अचानक नकली हसू करते, म्हणजे हसायला जरी आलं तरी नकली स्माईल करते. सो त्याला डाऊट येतो की काव्यामध्ये काहीतरी गडबड आहे, त्या हजर राहून सुद्धा गैरहजर आहेत परिस्थितीतून, मग ते काहीही असू दे. सो त्यांच्या डोक्यात हेच सगळं चाललेलं असतं. म्हणजे कधी कधी ना सत्य शोधण्यासाठी काळजीपूर्वक निरीक्षण करावं लागतं आणि पार्थ आता तसाच मार्गावर चालत असतो, त्याच मार्गावर चालत असतो. तिच्या हावभावात काहीतरी दडलंय आणि तो ते शोधून काढण्याची तयारी करत असतो. आता काय होतं की म्हणजे पार्थच्या डोक्यात खूप विचार चाललेले असतात, त्याच्या डोक्यात नवनवीन गोष्टी हायलाईट होत असतात. दुसरीकडे आता काव्या जेव्हा मानिनी समोर हा विषय होतो, मानिनी आता काव्याकडे संशयास्पद नजरेने बघत असते आणि तिथून निघून जाते थोड्या वेळाने. तेव्हा आता काव्या मोठी हिंमत करून मानिनीकडे जाते, तिच्या खोलीत तिच्या समोर जाते आणि काव्या सरळ बोलते की काकू, मी पार्थना डिवोर्स देऊ शकत नाही. तेव्हा आता मानिनी म्हणते म्हणजे? तेव्हा काव्या म्हणू लागते की मी पार्थना डिवोर्स देऊच शकत नाही, हेच सांगायला आले होते मी काकू, कारण मला नाही वाटत की डिवोर्स देण्यासारख्या गोष्टी आमच्यामध्ये बिघडलेल्या आहेत किंवा आमचं काही तेवढं चाललेलं आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते की हे बघ काव्या, माझ्या मुलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नकोस, एवढीच माझी इच्छा आहे. पण आज मी पुन्हा प्रत्यक्षदर्शी एक अनुभव घेतला, तू ते वॉच जाणून बुजून पाडलंस ना, नवरा म्हणून स्वीकारायला तयार नाहीयेस हे स्पष्ट होतं त्यातून, आणि अचानक तुझ्याकडनं जेंट्स वॉच कसं काय पडलं, म्हणजे मेल वॉचच कसं काय खाली पडलं? दोन होते ना तिथे घड्याळ, मेल वॉच पण होतं ना. तेव्हा आता काव्या म्हणते की काकू अहो तुम्ही कुठल्या कुठे संदर्भ जोडताय, त्या गोष्टीचा इथे काहीही संबंध नाहीये, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय काकू, प्लीज मी पार्थला डिवोर्स नाही देऊ शकत. तेव्हा आता मानिनी म्हणते काय कारण आहे या गोष्टीच्या मागे? हां, तेव्हा आता काव्या निशब्द होऊन जाते. मानिनी पुन्हा म्हणते की माझ्या मुलाला त्रास होऊ देऊ नकोस, माझ्या मुलाला त्रास झालेला मला बघवत नाहीये. पण काव्या काहीच बोलू पावत नसते तिच्या मनात जे आहे ते. म्हणजे कसं असतं ना कधी कधी की मनातली खरी भावना व्यक्त करणं खूप कठीण होऊन जातं. व्यक्ती समोर असतो, व्यक्ती कधी कधी जाणारही असतो, आपल्या मनातही असतं, त्या गोष्टी ओठांपर्यंत आलेल्या असतात, पण कंठातून आवाजच फुटत नसतो की आपण समोरच्याला सांगू की बाबा रे असं असं आहे. <laughs> मग त्या गोष्टी भरपूर काही असू शकतात. म्हणजे जर कोणी असं माझ्या जनरेशनचं असेल ना तर ते लोक कदाचित ह्या गोष्टी रिलेट करतील. मग ते कोणाला प्रपोज करण्याच्या गोष्टी असू देत किंवा असं सांगणं असू देत की we need a break. <laughs> So that kind of thing is happening here. So काव्यालाच तसाच सामना करावा लागतोय. ती आपल्या हृदयाला जुगारते पण तिचे शब्द अडकतात. म्हणजे ती ट्राय करत असते की no, I have to say, मला बोलायचंच आहे, मला सांगायचंच आहे की पार्थवर माझं प्रेम होत चाललंय, मैत्रीपूर्ण का असेना पण माझं प्रेम होतंय आणि मला खात्री आहे की आमच्या संसारामध्ये पुढे जाऊन लग्नानंतरून दोघांनाही प्रेम होईल. काव्या ते बोलूच शकत नाहीये, तिचे शब्द अडकतायत. तर आता मानिनी अगदी जोरात सांगते मग तिला, म्हणजे काव्या विचारात पडलेली असते, काव्या खूप टेन्शनमध्ये असते आणि आता मानिनी तिला अगदी जोरात सांगते की तू माझ्या मुलाला सुखी ठेवत नाहीयेस काव्या, त्याला सोडून दे प्लीज, त्याला एकदाचं मोकळं कर डिवोर्स देऊन, हे बघ प्लीज नको त्याला त्रास देऊस. आणि तुमचं हे आजचं नाहीये, मी तुमच्या नेहमीच्या गोष्टी अनुभवते. तू तुझ्या भूतकाळाचं सावट अजूनही तुझ्या डोक्यावर फिरवतेस. तुझ्या भूतकाळात असलेला तो मुलगा जो कोणी असेल, तू त्याच्या विचारातून अजूनही निघालेली नाहीयेस. तू म्हणतेस की तुम्ही अफेअरमध्ये नाही आहात, पण कुठेतरी तू त्याचं प्रेम विसरवू शकलेली नाहीयेस आणि विसरवू शकणारही नाही असं असलं तर. आणि या सगळ्याने काय होणार आहे? अगं या सगळ्याने त्रास माझ्या मुलाला होणार आहे. माझ्या मुलाची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, अशी माझी इच्छा आहे आणि एवढंच माझ्या मनात चालतंय आता सुद्धा. तेव्हा आता यावर काव्या म्हणते की मला वेळ हवाय, मी पार्थना सोडू नाही शकणार, कारण मला भरपूर काही गोष्टी त्यांना सांगायच्या आहे, भरपूर काही गोष्टी त्यांच्याकडे व्यक्त व्हायच्या आहे आणि त्यासाठी मला वेळ हवाय अजूनही. तेव्हा आता मानिनी आणखीन विचारात पडते की चाललं काय आहे. मानिनी या गोष्टी न ऐकता सरळ तिला आग्रह करते काव्याला की हे बघ काव्या, ती पुन्हा आग्रह करत असते, म्हणजे ती ऐकूनच घ्यायला तयार नसते मानिनी. मानिनी म्हणते की अगं किती त्रास देणार आहेस तू आणि तुला किती वेळ हवाय? वेळ हवाय म्हणजे भरपूर दिवस झाले आता तुमचं लग्न होऊन, आणि एकीकडे जीवा आणि नंदिनीला बघ, अगं ते दोघं किती व्यवस्थित बोलतात त्यांच्यामध्ये. I agree की तुम्हाला लग्नानंतरून प्रेम व्हायला वेळ लागेल, तुमचं काही आमच्यासारखं लव्ह मॅरेज नव्हतं, मी ती पण गोष्ट समजते, मी तीही गोष्ट समजून घ्यायला तयार आहे. पण अगं तुझ्याच बरोबरीची तुझी बहीण बघ, जीवा आणि नंदिनी बघ, जीवाचं बघ, नंदिनीचं बघ. आता ठीक आहे मी जीवाचं उदाहरण नाही देत, पण तुझी बहीण बघ ना, मैत्रीपूर्ण गोष्टी का असेना जुळवून तर घेते ना ती, कधी ती बरंच चिडचिड करत नाही जीवावर.
अगं उलट जीवा तिच्यावर किती चिडचिड करतो तर ती त्याला समजून घेते. तेव्हा आता काव्या म्हणते की जीवा जसं तिच्यावर चिडचिड करतात तशी मी पार्थवर चिडचिड करते आणि पार्थ मला समजून घेतात. ठीक आहे, म्हणजे माझा भूतकाळ आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की माझा मी भूतकाळ विसरू शकत नाहीये म्हणून पार्थवर चिडचिड करते. म्हणजे आज तुम्ही प्रॉपर एक असतं ना की सासू शेवटी तिच्या मुलाची बाजू घेऊन सेफ होऊन जाते आणि शेवटी सुनेवरच ते सुनेवर जे आरोप लागतात किंवा सुनेला जे काही पुढे गोष्टी ऐकायला लागतात त्याच गोष्टी इथे होत आहेत. मानिनी काकू, तुम्ही अहो आई म्हणवता ना आम्हाला तुमचं, तुम्ही स्वतःला आमची आई म्हणवता ना, मग कुठली आई असं करते की आपल्या मुलाची बाजू घेत सुनेला सरळ ब्लेम करायचं? म्हणजे माझ्या जागी तुमची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? तेव्हा आता मानिनीचे डोळे उघडत असतात, पण मानिनी कसली ऐकते आहे, मानिनी काहीच ऐकत नाही. मानिनी म्हणते की मला त्या गोष्टी काहीच सांगू नकोस काव्या, आतापर्यंत मी तुझ्यावर चिडचिड करत असेल, तुझ्यावर रागवत असेल, ओरडत असेल, पण आता मी तुझ्यासमोर हात जोडून तुला सांगते की प्लीज माझ्या मुलाला मुक्त कर, मोकळं करून टाक, सोडून दे त्याचा विषय, नको त्याला त्रास देऊस, नको त्याला आशेला लावून ठेवूस. आणि त्याला वेड्यात जर तुला काढायचं असेल तर सगळ्यात आधी तुला मला सामोरं जावं लागेल, कारण माझा मुलगा भोळा आहे, हळवा आहे, तो प्रत्येकाचं मन जपतो, पण प्रत्येक ठिकाणाहून त्याला सारखं प्रेम मिळेल असं नाही. आणि ही परिस्थिती मी जाणून आहे, म्हणून माझी इच्छा आहे की तू प्लीज त्याला डिवोर्स देऊन मुक्त कर आणि तू सुद्धा तुझ्या भूतकाळाकडे पुन्हा परत जा. आणि राहिला प्रश्न पार्थचा, तर त्याचं पुढचं भविष्य, त्याचं पुढचं भवितव्य कसं बघायचं हे मला चांगलंच माहिती आहे. शेवटी आई आहे ना मी त्याची, आणि आम्ही ते बघून घेऊ. त्यामुळे तू त्याच्या भविष्याचं पण अजिबात काळजी करू नकोस, तुला सगळ्या प्रकारची मोकळीक मिळालेली आहे आता. सो मला असं वाटतं की आधीपासून तुला हेच हवं होतं, मग आता तू त्याचा विचार कर आणि स्वतःला यातून मुक्त करून घे, ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. तेव्हा आता काव्या नाईलाजाने म्हणजे काव्याला डिवोर्स पेपरवर सह्या करायला मानिनी भाग पाडत असते आणि काव्या बिचारी नाईलाजाने डिवोर्स पेपरवर सही करून टाकते. म्हणजे कधी कधी प्रेमाचे निर्णय आपल्या हातातून सुटून जातात आणि त्यामुळे हृदयाला वेदना निर्माण होतात. काव्या प्रत्येक अश्रूसह ही सही करत असते आणि तिचं हृदय अगदी फुटत असतं, तीळ तीळ फुटत असतं. आता काव्याची ही अवस्था बघून माझ्याच डोळ्यात अश्रू यायला लागली आहेत. डोळ्यातून निघणारे अश्रू आणि कागदावर सही करण्याचा हलका शिटकणारा आवाज हे दोघींच्याही कानात आता भिनत असतात. आणि म्हणजे मानिनीच्याही आणि काव्याच्याही. काव्याच्या कानात हा आवाज जाताच काव्याला फक्त पार्थच समोर येत असतो आणि मानिनी सुटकेचा श्वास टाकत असते की काव्यापासून माझ्या मुलाला सुटका मिळते. म्हणजे इथे मानिनी पण नेगेटिव्ह नाहीये, एक आईच्या पर्स्पेक्टिव्हने शी is all right, म्हणजे ती बरोबरच आहे की तिला वाटतंय एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल की नको आपल्या मुलाला त्रास. सो ही गोष्ट कुठेही चुकीची नाहीये, ही गोष्ट बरोबरच आहे. पण काय आहे ना की ही गोष्ट ज्या पद्धतीने होते ती पद्धत चुकते. आणि कदाचित असंही आहे की असं म्हणतात की half knowledge is always dangerous. मानिनीपर्यंत काव्याच्या अर्ध्याच गोष्टी गेल्या किंवा मानिनीने काव्या आणि पार्थमध्ये होणाऱ्या अर्ध्याच गोष्टी बघितल्या, त्यांच्या पूर्ण गोष्टी कुठे बघितल्या.
त्यांचं दोघांचं एकमेकांच्या ताटात एकत्र जेवणं कुठे बघितलंय, दोघांचं एकमेकांसोबत हशी मजाक करणं कुठे बघितलंय, त्यानंतर दोघांचं एकाच बेडवर बेड शेअर करणं थोडी बघितलंय. त्यामुळे मानिनीने जे फक्त बघितलंय डोळ्याने, जेवढं बघितलंय तेवढ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि मधली वस्तुस्थिती तिने जाणूनच घेतलेली नाहीये. सो आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा सगळा प्रसंग ओढवलाय. यामध्ये मानिनी पण चुकीची असं आपल्याला म्हणताच येणार नाही. एक आई आपल्या मुलांबद्दल कधीच चुकीचा विचार नाही करू शकत. ती प्रसंगी तिला कठोर निर्णय घ्यावे लागतात, मग ते आपल्या मुलांच्या टुवर्ड्स असू देत किंवा कोणाच्याही. तसं म्हणायला गेलं तर काव्या लाख प्रयत्न करून सांगत असते की तिला पार्थपासून दूर जायचं नाहीये, ती त्याच्याशिवाय राहू शकणार नाही. नात्याला जरी मैत्रीचं नाव असलं, म्हणजे नवरा बायको असून जरी मैत्रीचं नाव असलं तरी ती मैत्रीसुद्धा काव्याला खूप हवी हवीशी झालेली असते. काव्या खूप हे समजवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ती म्हणते की प्लीज मानिनी काकू, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की मला वेळ हवाय, माझं मत बदलतंय, मला पार्थसाठी जगायचं आणि पार्थ माझ्या मनामध्ये योग्य ती जागा निर्माणही करतायत, पण मला व्यक्तच करता येत नाही, त्याला मी तरी काय करणार. आता मानिनी एवढं सगळं जेव्हा काव्या जीवाच्या आकांताने सांगत असते तेव्हा मान्यच करत नसते, ऐकतच नाही ती. तिचा दबाव इतका वाढतो की शेवटी काव्या जे नाही करायचं तेच करून बसते. आता सही करताना तर काव्याचे हात पण थरथरत असतात, डोळ्यातून अश्रू टिपटिप टिपटिप वाहत असतात. ती सही करते आणि पेपर टेबलवर ठेवून देते. मानिनीला समाधान वाटतं, पण पार्थला याबद्दल तर अजून काहीच माहीत नसतं. त्याला कळल्यावर काय होतं अजून काय माहिती. म्हणजे एका सहीने आयुष्याचा सगळा रंग बदलतो, पण ही सही खरंच शेवट असेल का की नव्या वळणाची सुरुवात असेल, हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी इथे सोडून गेलेले आहेत ही लोक. म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर दुसरीकडे आता पार्थ शोध घेत असतो, डिटेक्टिव्ह वगैरे करत असतो की भाई कुछ तो गडबड है इस बंदी में, क्या हो रहा है ये. म्हणजे काव्याचं बदलणं, म्हणजे काव्याचं मध्ये चिडचिड करणं, उठणं बसणं हसणं, अभ्यास करताना लक्ष न लागणं, म्हणजे तिच्या वागण्यातले सूक्ष्म बदल त्याला कळत असतात. अचानक गप्प काय राहते, अचानक दुःखी काय राहते. सो तो त्याने ठरवलेलं असतं की सत्य सत्य शोधायचं आणि तो आता खूप प्रयत्न करत असतो. तो सगळीकडून चौकशा काढण्याचा प्रयत्न करतो. काव्या जिथे क्लासला जाते तेव्हा तिथलं क्लायमेट कसं आहे ते चेकआउट करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या हाती काहीच लागत नाही. आणि तो सगळ्या आठवणी सुद्धा त्या दोघांच्या पुन्हा पुन्हा आठवतो आणि त्याला एकच आठवतं, काव्याचे बदललेले हावभाव, तिची घाबरलेली नजर, अचानक गप्प राहणं, उदासीनता बस, आणि बळजबरीने हसणं. म्हणजे मनात हसायचं नाहीये तिला तरी सुद्धा चेहऱ्यावर खोटं हसू आणणं, हे सगळं त्याला सारखं सारखं आठवत असतं आणि त्याला त्याच गोष्टी भेडसावत असतात की काय झालंय असं, ज्यामुळे हसती खेळती काव्या, एवढी निरागस काव्या शांत होऊन गेलेली आहे पूर्ण. पण काय फायदा, काव्या ते तर आता म्हणजे म्हणायला गेलं तर ऑलरेडी त्यांचा 6 महिन्याने डिवोर्स होणार असतो. 6 महिन्यांपैकी 1 महिना होऊन गेलेला असतो, 5 महिने उरलेले आहेत. त्या डिवोर्स पेपरचं काय नाही, हे काय, मला तर काहीच समजायला मार्ग नाही. मानिनीने दिलेले डिवोर्स पेपर होते, काव्याने सिग्नेचर करून दिली आणि आता बिचारी ती खोलीत आली परत तिच्या आणि रडायला लागली. तिचा चेहरा म्हणजे हळूहळू इतका म्हणजे लाल होऊन जातो की खूप अशी सुजून वगैरे जाते ती रडून रडून. आणि आता तितक्यात पार्थचं लक्ष जातं. पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, काव्या आज पुन्हा रडताय तुम्ही, काय झालंय, तुम्ही प्लीज मला सांगत का नाही आहात? काव्या काहीच बोलत नसते आणि तिथून उठून चालली जाते. म्हणजे ती जाऊ लागते तितक्यात पार्थ तिचा हात धरतो, तिला रोखतो आणि म्हणतो, आज मी तुम्हाला जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत जाऊच देणार नाही. तुम्हाला मला सांगावंच लागणार आहे. काहीतरी मोठी गोष्ट अशी आहे जी तुमच्या मनात दडली आणि तुम्ही मला सांगत नाही आहात, सांगू शकत नाही आहात. काहीतरी गडबड नक्कीच आहे. काय झालंय काव्या? अहो तुम्ही मित्र म्हणता ना मला, मग एवढं सुद्धा शेअर करणं तुम्हाला जमत नाहीये का? आता काव्याला हे ऐकून आणखीन रडायला येतं आणि काव्या पार्थला घट्ट मिठी मारते आणि खूप रडायला लागते, पण तोंडातून एक शब्द काढत नाही की मुद्दा काय झाले, रडत असते. सो आता पार्थला पण खूप असं वाईट वाटतं, म्हणजे काव्याची अशी अवहेलना त्याच्याकडनं बघितली जात नसते, त्याच्या डोळ्यात आता अश्रू यायला लागतात आणि तो तिला मिठी मारतो आणि म्हणतो काव्या प्लीज शांत व्हा, बसा बरं. तो तिला प्यायला पाणी वगैरे देतो, तो तिला विचारणा करतो की काय झालंय बाई, सांग सांग. काव्या कसली सांगते? काव्या म्हणते काहीच नाही झालंय पार्थ, प्लीज नका विचारू, घरची आठवण येत होती म्हणून रडायला आलं, बस that's it. आणि पार्थला तरी सुद्धा संशय असतो की काहीच तशीच निघून जाते. आणि होत असं की पार्थ आणखीन गंभीर विचारात जातो की काहीतरी मोठं दडलंय, मला आता शोध घ्यायला हवा आणखीन बारकाईने. आता तो काव्यावर पूर्णपणे गस्त घालायचा निर्णय घेतो. कसं असतं ना मित्रांनो, जेव्हा मनातलं सत्य ओठांवर येत नाही तेव्हा प्रेमही गुप्त राहतं आणि या गुप्ततेतून सुरू होतो सर्वात मोठा संघर्ष. खूप असं येऊन जातात या गोष्टी की सामने वाला सामने और उसको हम बता ही नहीं पा रहे की उसके बारे में क्या फील कर रहे हैं. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एकदा तरी क्षण आलेला असेल असं वाटतं मला. माझ्या तर आयुष्यात येऊन गेलेला आहे आणि अजूनही मला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो की मी त्या दिवशी बोलले असते तर किती बरं झालं असतं, मे बी आणखीन हॅपनिंग गोष्टी राहिल्या असत्या. तुमच्यासोबतही असं काही झालेलं आहे का? म्हणजे not necessary की तुमचा हस्बंड वाईफच्या रिगार्डिंग असू दे किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या रिगार्डिंग असू दे किंवा काहीही असू दे, not necessary की या गोष्टी. बऱ्याच प्रसंगी आता मुलींचं असतं वडिलांच्या बाबतीत, काही काही मुली असतात की ज्या त्यांच्या वडिलांशी फ्रीली बोलत नसतात, म्हणजे त्यांना भीती वाटते, आदरपूर्वक भीती असते, ती आदरयुक्त भीती असते. सो पप्पांना सांगायचं खूप काही असतं पण त्या बाबांना सांगू शकत नसतात आणि बाबा निघून गेल्यानंतर पश्चाताप करतात की अरे यार मी बाबांना सांगून द्यायला हवं होतं का की मला अशी अशी गोष्ट हवी आहे वगैरे. So that kind of thing, anything, मम्मीला असू दे, पप्पाला असू दे, भाऊ बहिणीला असू दे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला असू दे, हजबंड वाईफला असू दे, आजी आजोबाला असू दे, कोणालाही असू दे, अशी एखादी गोष्ट तुमच्यासोबत पण झाली आहे का की ओठांवर आली आहे पण ती बाहेरच निघत नाहीये, कंठच फुटत नाहीये, ते गोष्ट बाहेर म्हणजे ते शब्दच बाहेर पडत नाहीये, म्हणजे समोरच्याला सांगू शकत नाहीये. तुमच्या आयुष्यात सुद्धा असा प्रसंग आलेला आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. म्हणजे बघा ना मित्रांनो, एक सही, एक नाईलाजाचा निर्णय, एक काव्याचा प्रत्येक अश्रू जो पार्थपासून लपवला गेलाय. पार्थ अजूनही सत्याच्या शोधात आहे. जेव्हा त्याला कळेल की काव्याने त्याच्यापासून डिव्होर्सवर सही करून टाकली आहे आणि ही गोष्ट लपवली आहे, तेव्हा त्याच्या नात्याचा मार्ग बदलेल का की आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू होईल? आता ही गोष्ट खूप गहन आहे आणि आता हे जाणून घेण्यासाठी आपले डेली एपिसोड्स मिस करू नका. आपले असेच आपले रेग्युलर डेली रंजक ट्विस्ट एपिसोड्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमधला सगळ्यात जास्त कुठला पार्ट तुम्हाला आवडला आहे कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि हो, मालिकेतले सगळ्यात जास्त कुठलं पात्र तुम्हाला आवडतं, म्हणजे आता देशमुखांच्या घरातलं कुठलं पात्र तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं आणि कोणाची जोडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता ऑब्व्हियसली मालिकेमध्ये दोन जोड्या म्हणजे मी दोन जोड्यांबद्दल बोलत नाहीये. Obviously I am talking about जीवा नंदिनी, काव्या पार्थ आणि तिसरी जोडी कोण असेल बरं? हा, अर्थातच मानिनी आणि विक्रम. तेही काही कमी नाही आहेत. अहो अहो त्यांचं वय एवढं झालं, घरामध्ये सुना आल्या तरी त्यांचं एव्हरग्रीन प्रेम आहे. म्हणजे असतं ना की आत्ताचे प्रेम युगुल बघा किंवा आत्ताचे जनरेशन बघा, थोडे दिवस 2 महिने 3 महिने सोबत राहा किंवा वर्षभर जरी सोबत राहिला तुम्ही एकमेकांना कंटाळून जाता. पण हे मानिनी आणि विक्रम असं कपल आहे, इतकं विलक्षण कपल आहे की इतके वर्ष झाले लग्नाला तरी सुद्धा त्यांचं एकमेकांवरचं प्रेम कमी न होता वाढत जात आहे. सो तुम्हाला या तिघा जोडप्यांपैकी कुठली जोडी जास्त आवडते हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर खरंच तुमच्या मनाला जर माझी रिव्ह्यू सांगण्याची पद्धत थोडी जरी स्पर्शून जात असेल ना, तर तुमची प्रेमाने भरलेली एक कमेंट करत चला प्लीज. खूप छान वाटतं, खूप प्रेरणादायी ठरतात त्या गोष्टी. आणि हो, पुढचा एपिसोड आणखीनच रंजक असणार आहे, त्यामुळे तो एपिसोड मिस करू नका, मला एवढंच सांगायला आवडेल. आणि आता वेळ झाली आहे माझी थांबण्याची. मी इथेच माझ्या वाणीला पूर्णविराम देते, कारण मी पण दमली आता. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.